गोंडवडसा येथे शिवजयंतीनिमित्त भव्य व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न. माहूर तालुक्यातील मुस्लिम बहुल गोंडवडसा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394 जयंती निमित्त सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मोफिक खान यांच्या पुढाकाराने शिव व्याख्यानाचा भव्य कार्यक्रम दिनांक 21 रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला हजारो मुस्लिम बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर स्थानिक उर्दू व मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर भाषण दिली. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध शिव व्याख्याते प्राध्यापक चारोडे गुरुजींना आमंत्रित करण्यात आले होते. चारोडे गुरुजींनी आपल्या व्याख्यानात कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन सामाजिक एकता जोपासत स्वराज्याची स्थापना केली यावर प्रकाश टाकत हिंदू मुस्लिम एकतेवर छत्रपती शिवरायांची काय भूमिका होती, अंधश्रद्धा, बुवाबाजी या समाजाला लागलेली कीळ आहे आणि नवयुवकांना जर भविष्य घडवायचे आहे तर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श अंगीकार करावेच लागेल, असे प्रतिपादन शिवव्याख्याते प्राध्यापक चारोडे सरांनी केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वाई बाजार येथील मा उपसरपंच अंबादास राजूरकर, गोंडवडसा ग्रामपंचायतचे उपसरपंच शेख शौकत अली, ग्रामपंचायत सदस्य रमेश रामेलवार, परिसरातील व्यापारी उद्योजक शेख नफीसभाई, आरिफ खान पठाण, पत्रकार जावेद सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अमजद हैदर खान पठाण यांनी केले आणि कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर मोफिक खान यांनी केले. या प्रसंगी गावातील पुरुष आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला सिंदखेड पोलीस स्टेशन तर्फे चोख बंदोबस्त करण्यात आले होते. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.